तर welcome back मित्रांनो, माझ्या चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी तुमचा Sandip palve. आज तुमच्या काही बरेच दिवसानंतर आज व्लॉग घेऊन येत आहे. तर आज शेतामध्ये काहीच विशेष नाही आहे. तर विशेष म्हणजे आज डवरे हाणणार आहेत आम्ही सर्व. ते बघू शकता कुऱ्हाड वगैरे सर्व काही चाललं आहे. तर चला आपल्या डवऱ्या इकडे जाऊया. बघा रस्ता. तर मित्रांनो, आपण सर्व बघू शकता सोयाबीन कशी आहे आपली, मस्त आहे की नाही मस्त. आता सोयाबीन मस्त बहर आलेला आहे सोयाबीनला, जरा मोठी दिसत आहे. तर आपण सर्व बघू शकता सोयाबीन आता एक एक फूट झालेली आहे बघा. त्याच्यामध्ये डवरे हाणले आहेत आपल्याला. तर मित्रांनो, मी डवऱ्यापाशी आलो आहे. आता आपल्या डवरे आपण सर्व बघू शकता इथं ठेवलेले आहे. आता याला पासा बसून घेऊ आपल्या ह्या. तर मित्रांनो चला मी पासा बसवतो याला एकदा. तर ह्या पासा अशा बसवायच्या बघा. तर याची नाही आहे, हे असेल बघा याची. तर चला पासा बसवतो मी एकदा. तर बघू शकता आपण सर्व बैल झोपलेले आहे. आता कोळप्याला चालू करू आपण मस्तपैकी. बघा कोल्या पण आलेला आहे बैल घेऊन. तर चला आम्ही कोळपे हाणतो आता. डवरे हाणलेले आहेत. चला तर आमचे डवरे हाणणं झालेले आहेत. तर पुन्हा बादमध्ये भेटतो तुम्हाला. तर मित्रांनो, बैल थकलेले आहे बघा, बैल उभे झाले. तर पाणी पिण्यासाठी थांबले आम्ही. आमचे डवरे पण हाणणं झालेले आहेत आता. तर अशा प्रकारे आमच्या दिवसाची समाप्ती झाली आणि आता आता घराला चाललो आहे. तर मित्रांनो, तुमच्या आजच्या पुरता समजांना राम राम.